एकजूट करा आरक्षणाचा लढा. उठ मराठ्यानो, एकजूट करा आरक्षणाचा लढा. जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा.
अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या 8 दिवसांपासून उपोषणाला बसले असून दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज कोपरगाव व सकल मराठा समाज येवला यांच्या वतीने येवल्यातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल या ठिकाणी 2 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाच्या ठिकाणी सकल मराठा बांधव समाज बांधवांनी सरकारची तळी भरून निषेध केला. लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा सरकारचा तळी भरू असा इशारा या प्रसंगी उपोषणकर्त्यांनी दिला.
श्रद्धा माननीय मनोजजी जरांगे पाटील यांच्या व आमरण उपोषणाचा आजचा 8वा दिवस आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव व येवला येथील मराठा सेवक यांनी इथं बेमुदत साखळी उपोषण चालू केले. तरी या गेंड्याच्या सरकारला जाग येण्यासाठी, या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि इथला जो टोळी मुकरदम आहे यांनी जे महाराष्ट्रामध्ये ज्या टोळ्या तयार केलेल्या आहेत, जागोजागी ज्या वडीबुद्रिकला टोळी एक बसवली त्यांनी, तो आमच्या छत्रपतींवरबद्दल बोलतोय, त्याची लायकी आहे का? तो एक प्राध्यापक स्वतःला समजवतो, तो आमचा नेता जरी अडाणी असला, जरांगे पाटील हे स्वतःला अडाणी असं समजतो, तो स्वतः प्राध्यापक आहे, त्याची बोलताना त्याची तारतम्य काय का? एक प्राध्यापक असं बोलू शकतो का? या सर्व गोष्टीचा आणि या सरकारचा निषेध म्हणून आम्ही ही सरकारची तळी आम्ही ही भरत आहे.
सकल मराठा समाज कोपरगाव आणि येवला यांच्या वतीने कालपासून आपल्या येवल्यामध्ये साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. तळी भरण्याचं कारण असं आहे की येवल्यामधनं सबंध महाराष्ट्रभर सबंध मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणारे आमचे येवल्याचे आमदार सर्वांना परिचितच आहे, यांनी एवढा विरोध केला आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळू नये, मराठा समाजाचं आरक्षणाला जे आमचे माननीय मनोजदादा जरांगे पाटील आंतरवेलीमध्ये बसलेले आहेत त्यांना विरोध म्हणून यांनी जे काही भाडोत्री लोक वडीगोद्री येथे बसवलेले आहेत, जेथे आमच्या मनोजदादांकडे जाण्याचा मार्गसुद्धा बंद केलेला आहे, मार्ग जसं काय यांच्या बापाचा आहे, जे रस्ते आहे ते शासनाचे आहे, ते रस्तेसुद्धा यांनी बंद करून ठेवलेत. परंतु आम्ही येवलेकर या कोपरगावच्या जे मराठा सेवक येवल्यामध्ये जे बसलेले त्यांना पाठिंबा म्हणून आज येवल्यातील आमदाराची कशी तळी भरल या तळी भरण्यासाठी आम्ही आज तळी भरून या उपोषणाला येवलेकर जाहीर पाठिंबा देत आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.